रावेर लोकसभा निवडणूक 2024 रणधुमाळी भाग 2. रावेर लोकसभा निवडणुकीत उमेदवार रक्षा खडसे, श्रीराम पाटील, संजय ब्राह्मणे हे प्रामुख्याने उमेदवार असून तिरंगी लढतीचे चित्र दिसून येत आहे. प्रत्येक उमेदवारांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उमेदवाराकडून आर्थिक पोळी शेकण्याच्या तयारीत असल्याची चर्चा जोर धरत असून उमेदवारांनी निष्ठावंत कोण याकडे लक्ष केंद्रित करण्याची गरज असल्याचेही बोलले जात आहे. प्रत्येक उमेदवारांचे पदाधिकारी व कार्यकर्ते आपल्या मागे समाज व सामान्य नागरिक असल्याचे भासवत असले तरी निष्ठावंत पदाधिकारी, कार्यकर्ते यांना डावलले जात असल्याचे चित्र उमटताना दिसून येत आहे. यामुळे पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजीचा सूर निघत असल्याचे चित्र समोर येत असून याचा फटका उमेदवारांना बसणार हे तितकेच खरं आहे. तसेच सामान्य नागरिक हे कोणाच्या मालकीची ठेव नसून पदाधिकारी व कार्यकर्ते सर्व काही आलबेल असल्याचे भासवत असून हा समाज तो समाज माझ्या खिशात असल्याचे भासवत असले तरी सामान्य नागरिक कोणाच्या मालकीची ठेव नसल्याचेही बोलले जात आहे. निवडणूक आली की माझा इतका माप, जनता माझ्याच फेवरमध्ये असे चित्र प्रत्येक निवडणुकीत बघावयास येते आणि निष्ठावंतांना नेहमीच डावलले जाते असे चित्र नेहमीचेच असून याचा फटका मात्र उमेदवारांच्या पदरी येतो आणि त्यास हा पराभव सोसावा लागतो आणि आर्थिक पोळी शेकणारे पदाधिकारी व कार्यकर्ते मात्र मजेत असतात. त्यांना व पक्षाशी व उमेदवाराशी काही देणे घेणे नसल्याची चर्चांना उधाण आले असून सर्वसामान्य नागरिकच खरा निर्णायक असतो असेही उघडपणे बोलले जात आहे.